Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही राजकारणी हे नेहमीच वादग्रस्त विधानामुळे चर्चेत असतात. असेच वादग्रस्त विधान केल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे चर्चेत आले. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामाबद्दल वादग्रस्त विधान केलंय. राम हा बहुजनांचा आहे, तो मांसाहारी होता, वनवास भोगत असताना त्याने मांसाहार केलाय, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय आणि चर्चेला सर्वत्र उधाण आलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे राज्यभरात पडसाद उमटत असल्याचं दिसून येतंय. सर्वत्र नागरिक आक्रमक झालेत. याच पार्श्वभूमीवर धुळ्यात भारतीय जनता पक्ष जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आक्रमक झाल्याचं दिसून येतंय. वादग्रस्त विधान केल्याने भाजपातर्फे धुळ्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजपाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे, त्या भूमीमध्ये श्रीरामांचा किंवा देवी देवतांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही, असे भाजपाकडून सांगण्यात आलंय.
काल शिर्डीत झालेल्या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादीच्या हा बेताल वक्तव्य करणारा जितेंद्र आव्हाड यांनी आपले श्रीराम प्रभू यांच्याविषयी एकदम बेताल वक्तव्य केलेलं आहे.
सोडून द्या. चालू, बाईट चालू दादा, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे.
त्यांनी श्रीचरित मानसचा अभ्यास केलेला दिसत नाही, तरी त्यांनी तो अभ्यास करावा. आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाकडून त्यांना श्रीचरित मानस पाठवणार आहे. त्याच्यात तुलसीदासांनी सांगितलेलं आहे की चौदा वर्ष श्रीरामांनी फक्त कंदमुळं खाऊन दिवस काढलेले आणि हा म्हणतो की श्रीराम प्रभू मांसाहार करायचे. श्रीराम प्रभू जर मांसाहार करत असते तर आज त्यांचा प्रसाद पण मांसाहाराचाच राहिला असता. एवढंही त्याला अक्कल नाही. नेहमी देवदेवतांच्या विषयी हे राष्ट्रवादीवाले असो किंवा काँग्रेसी असो नेहमी बेताल वक्तव्य करत असतात. आमच्या धुळे महानगराचा भारतीय जनता पार्टी तसेच युवा मोर्चा, महिला मोर्चाच्या वतीने आम्ही आज तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय आणि आंदोलन आज केले.
या आंदोलनावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ नेते विजय पाच्छापूरकर, डॉक्टर माधुरी बाफना, माजी महापौर जयश्री अहिरराव तसेच युवा मोर्चा, महिला मोर्चा, नगरसेवक, पदाधिकारी तसेच भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागिंद मोरे, Daksh News, Dhule.